वास्तविक पराभव हा पराभव असतो, तो पचवण्याची ताकद लागते. आता वास्तविक मत चोरी झाली किंवा ज्यावेळी कच्च्या मतदार याद्या प्रसिद्ध होतात त्या त्यावेळा त्या लोकांच्या समोर येतात. अशी कुठलीही तक्रार आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकही माणूस किंवा एकही उमेदवार असं बाबा झालेलं आहे असं म्हणायला तयार नाही. याबद्दल सुद्धा मला खरोखर आश्चर्य वाटलं की पवारसाहेब अशा २ व्यक्ती भेटून जात आहेत, त्याचं नाव, पत्ता, फोन तर लिहून ठेवला असेल का नाही, तर त्यांनी विचारावं त्यांना किंवा हे कसं करणार होता, आणि त्यावेळी प्रयोग करून बघायला पाहिजे होता किंवा खरंच होतंय काय, काही केलेलं नाही. आणि आता 9 महिने झाले विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर आणि पवारसाहेब एकदम गुगली टाकतायत की असे लोक येऊन भेटून गेले, मग मी राहुल गांधींना पाठवलं, आज संजय राऊत म्हणतात की ते उद्धव ठाकरेंच्याकडे आले होते. मला वाटते अशा कल्पोकल्पित गोष्टी सांगून लोकांचं फक्त मनोरंजन होईल, यातून दुसरं काही होणार नाही. हे पक्षाचं काम आहे. यावेळेला अनेक कोल्हापूर शहरामध्ये निवडणूक महानगरपालिका झाली, आम्ही सातत्यानं 2 नंबरवर आलो. आम्ही महापौर, स्टँडिंग कमिटी चेअरमन सगळी पदं घेतली. यावेळेला सुद्धा महापौर हा राष्ट्रवादी पक्षाचाच होणार, आमची कासवाची चाल आहे.
पण हे आलबेल चाललंय म्हणणार, पण महापौर आणि अध्यक्ष भाजपचा असेल, तिकडे शिवसेनेनं मेळावा घेतला, ते म्हणतायत महायुती म्हणून लढू, पण महापौर शिवसेनेचा असेल.
नाही, मी यापूर्वी म्हटलेलं आहे की आम्ही सगळे एकत्र लढू, जिथं एकत्र होणार नाही तिथं वेगवेगळं लढू, परंतु युतीचाच महापौर होईल, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होईल आणि त्या त्या त्यात राष्ट्रवादी कसे जास्त येतील तो आम्ही प्रयत्न करणार, ते तसे पक्ष करतायत.
सर्किट बेंचचा एक
की उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय हे फार म्हणजे त्यांचं वेगळं असतं. मी या खात्याचा मंत्री होतो आणि मी ज्यावेळा कोल्हापूर जिल्ह्याचं हे जिल्हा न्यायालय बांधलं त्यावेळा तत्कालीन चीफ जस्टिस यांनी मला बोलावून घेतलं. वास्तविक वर्षातून एक वेळ विधी न्याय खात्याचे मंत्री म्हणून मुख्यमंत्री आणि राज्यमंत्री आणि चीफ जस्टिस यांची भेट होत असते. तशी भेट आमची होत होती, कारण विधी न्याय खातं माझ्याकडे होतं. त्यावेळा तत्कालीन मुख्य न्यायाधीश मला सांगितलं की अतिशय चांगला प्लॅन कोल्हापूरचा केला आहे, परंतु सगळ्या जिल्ह्यातून जर अशी मागणी आली तर तुम्हाला ते करावं लागेल. आणि तुम्हाला माहिती असेल की हे जिल्हा न्यायालय ज्यावेळा हे बांधण्यात आलं त्यावेळी सर्वोत्कृष्ट जिल्हा न्यायालय ठरलं आणि आता तो टाईप प्लॅन म्हणून आपण सर्व राज्यामध्ये राबवतोय. आता ज्यावेळा त्याचा भूमिपूजनाचा आणि पायाभरणीचा प्रश्न आला त्यावेळा ह्या अशा ज्या ज्या वेळा न्यायालयाचे प्रश्न, पैसे आमचे, परंतु उद्घाटनाला कोणाला बोलवायचं, अध्यक्ष कोण ठेवायचं, व्यासपीठावर कोणी न्यायालय ठरवत असतं.
उद्या जर इथं मुख्य न्यायाधीश मुंबई बेंचचे यांनी ठरवलं की बेंचवर स्टे डायरेक्ट हेच लोक असतील तेवढेच येणार, त्यामुळे त्यात जास्त हस्तक्षेप आम्ही करणार नाही. परंतु ही लढाई जी आहे ही 6 जिल्ह्यातील जनतेने जिंकलेली आहे, 6 जिल्ह्यातील वकिलांनी जिंकलेली आहे. विशेषतः या 6 जिल्ह्यातील जे अनेक असंख्य जे म्हणजे मुंबईला जाऊन त्यांना फार महागामध्ये न्याय घ्यायला लागत होता, त्यांनी लढाई जिंकलेली आहे. सगळ्या दैनिकांचा, सगळ्या प्रसारमाध्यमांचा सहभाग आहे आणि त्या दैनिक पुढारीचे बाळासाहेब जाधव यांनी ज्याला मोठा पुढाकार घेतला होता त्यांचाही आहे. आता त्यावेळेला पासून आम्ही सातत्याने त्यासाठी प्रयत्न करतोय. एक वेळ अशी आली होती की या सगळ्या वकिलांनी आपण वकिला म्हणजे कोर्टात जाणार नाही त्याला त्यांनी बहिष्कार घातला होता आणि कोर्टाने हायकोर्टाने सांगितलं की आम्ही तुमच्या संधा रद्द करू, त्यावेळेला सुद्धा जाऊन रद्दबदली करणं असे अनेक प्रयत्न त्या आमच्या काळामध्ये झालेले आहेत. मला वाटते जे सर्किट बेंच आहे याची लढाई जी झालेली आहे हा लढाईचा विजय हा सर्वांचा आहे आणि यामुळं कोल्हापूर जिल्ह्याचं फार महत्त्वपूर्ण म्हणजे विकास होणार आहे. आपल्याला माहिती नाही या 6 जिल्ह्यातील सगळे पक्षकर येणार, सगळे वकील येणार. आत्तापासून त्यांचे ऑफिसेस कार्यालय थाटायला चालू झालं, आत्तापासून राहण्यासाठी फ्लॅट ते घ्यायला लागलेले आहेत. आणि आता महालक्ष्मीचा आराखडा, ज्योतिबाचा आराखडा आणि आपलं सर्किट बेंच हायकोर्टचं, मला वाटतं कोल्हापूरची 20% वाढ ही एकंदरीत या सगळ्या ह्याच्यामध्ये विकासाची होईल असा माझा विश्वास आहे.
कोल्हापूरची हद्दवाढ मात्र या ठिकाणी कुठेतरी हद्दवाढ
शक्तीपीठ महामार्गासाठी पुन्हा एकदा
त्यांना शक्तिपीठ रस्ता करायचा आहे असं सांगितलेलं आहे. त्यांनी आपली भूमिका काही दडवून ठेवलेली नाही, परंतु आपल्याला कोणाला लादायचा नाही, ही त्यांची भूमिका आहे. मला वाटतं आम्हाला लोकप्रतिनिधींना, शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय मला वाटतं शक्तिपीठ रस्ता हा काय होणार नाही. आम्हाला अनेक मार्ग त्यांनी सुचवलेले आहेत, त्यातला जो मार्ग चांगला असेल, कमीत कमी बागायती जमीन जाईल, जिथं शेतकरी समाधानी असेल त्या ठिकाणी शक्तिपीठ रस्ता होण्याची भूमिका मुख्यमंत्र्यांनी मांडलेली आहे.
ज्या पद्धतीनं.
सर, पुन्हा या संदर्भात ज्यावेळी
बंटी पाटील हे नवीन आर्किटेक्ट झालेले आहे ते मला काय माहिती नव्हतं, म्हणजे त्यांचं ज्ञान इतकं प्रगल्भ झालं आहे ह्या विषयातलं, त्यांची.